वाढवाय त्याला काय दावा?
पाणी सगळं हे नाही.
आता एक 10 मिनिटं फक्त माझ्याकडे लक्ष ठेवा, कारण तुम्ही रोज मशीन वापरणार आहे.
खिडकी मागे.
हो.
आता तुम्ही ह्यांच्या हसण्याकडे ध्यान दिलं काहीतरी घोळ होणार. दोन दोन गाया पिळल्या की किटली खाली करायची बंद करून. 25 लिटरची किटली आहे, 23च्या वर दूध किटलीत जाऊन द्यायचं नाही.
23च्या वर कधी?
सगळ्या धारा झाल्या, परत दूध काढून घ्यायचं, किटली टोपण लावायचं, हे खालच्या रबराबरोबर ही पाण्यात बुडवायचं. खालची रबर बघितली, असं टाकून द्यायचं नाही पाण्यात. खालच्या रबरावर बुडवायचं, 2-4 तांबे पाणी फिरवून घ्यायचं. त्यानं काय होतं, हे लायनर, वाटी आणि दुधाची पाईप सगळी धुवून जाते. असं उभं करून निथळून टाकायचं. ती रोज करायचं काम आहे. धारा झाल्यावर
दोन निघते म्हणजे.
किटली टोपण खोलताना हे आता पाणी मागायचं. सगळ्या धारा झाल्या, किटलीत पाणी फिरवून झालं, किटली घासून बाहेर निवडायला ठेवून टाकायचं हवेशीर. ही 8 दिवस चालते. ह्याला मात्र धुयाचं नाही, ह्याला फडक्यानं पुसायचं.
आतली बाजू ती.
ज्या टायमाला वाटेल नाही घाण झालंय धुवायचंय, त्या दिवशी इथं फडक्यानं होल पॅक करायचं मधलं, मग धुवायचं. ह्यात पाणी गेलं नाही पाहिजे. टोपण बसवताना असं प्रॉपर बसवायचं. आता हात फिरवायचा, रिंग बसली का बघायची. ही रिंग आहे, रिंग बरोबर बसली पाहिजे.
हा, त्या खाच्यात.
तिरकं बिरकं बसलं किंवा क्रॉस बसलं तर चालत नाही. कडीच्या मध्यावर घ्यायचं.
थोडीच्या सेंटरला घ्यायचं, कडीच्या असल्यावर.
गायला लावताना ती वाटी अशी खाली धरायची, अशी पलटी टाकायची. चारी बाजूला चारी सड पलटी झालं, या चार ठिकाणी हवा थटली, हवा थटली की वाजायला लागलं.
अरे इडकू सोडा की आधी.
वाजलं की आता गायला लावायचंय. गायला लावता असं उचलायचं नाही आपल्याला. उचललं की हवा जाणार, कडीला लागल्या दुसरं निघून पडणार. अंगठा धरा असा, दोन्ही हातात अंगठा धरा, दोन्ही हातात तुमचा अंगठा असा धरा, सोडायचं गायचं.
अंगठा असं जरा.
ही कप असा दुमडायचा, इथनं हवा तर गेली नाही पाहिजे, दुमडायचा. दोन्ही हात सडापाशी न्यायचं, खाल्ला हात वरला, तो हात इथंच ठेवायचा, खाल्ला हात खाली करायचा.
काढताय कशाला? नाही ती उडून.
खाल्ला हात खाली तर सरळ झालं की धरणार. आता ही जर असं केलं, गई भेणार आणि ही निघून पडणार.
हवा जाणार.
मग दुमडायचं, हात वर घ्या, दोन्ही हात सडापाशी न्यायचं, हे इथंच ठेवायचं, खाल्ला हात खाली धरायचा.
हा.
धार झाली की बटार आडवं करायचं, बाहेर वडायचं. बाहेर वडलं की सडात निघून येणार. आलं का? निघून आले की आत घालायचं, उभं करून खाली घालून ठेवायचं.
बाहेर माझं डोकं माझं असतं नाही येते. काय नाही.
ती पहिल्या दिवशी येत नाही. संध्याकाळी झोपताना दोन विचार केला का नाही, अरे ह्याने काय सांगितलं, बाहेर का वडलं, आत का वडलं, उद्या सकाळी मनानं होतं सगळं. आणि गडबडायचं नाही, चुकलं तरी काय, गाई बी आपली आणि मशीन बी आपली.
एक टाइम काय नाही. हा.
गाईला बाला घाला, पानवान पेन ठेवा. आपला एक हात किटलीला दूध आत असताना लई हिंडकून द्यायची नाही किटली.
हा.
घ्या गाई कशी किटली.
हे काय इथं?
बाहेर चला, पाणावली का?
घेतलं काय तुम्ही?
तिथं उभं राहायचं, तिथं बसायचं नाही. डावा धरून उभं राहायचं, एका हातानं बंद धरायचं, मागचं दिसलं नाही पाहिजे. जरा चला मशीन चालू करा, पाणी थोडा एक साईडला. तुमच्या शेजारी बसा तुम्ही, हिला मी लावून जातो. दुसऱ्या तुम्ही
आता खाली. हा.
नाही बा, कोण आहे पेटली.
हा.
असली कड पाहिजे हो. कड घाला पलीकडे साईडला.
आता चढ घाला पलीकडे. चढ घाला पलीकडे त्याच्यात. हा.